नमस्कार, आज आपण जोडाक्षर असलेले विविध शब्दांचं वाचन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सुरुवातीला तला या जोडून त्या याचे शब्द आहेत. ऋत्वी वाच.
त्या, आत्या, पणत्या, होत्या, सत्या, त्याला, त्याने, त्यात, त्यामुळे, त्याग, तात्या.
छान ऋत्वी. चला या जोडून चाचे शब्द प्रिन्सी वाचेल. प्रिन्सी वाच.
च्या, मिरच्या, कोणाच्या, गावच्या, नावाच्या, तुमच्या, आमच्या, झाडाच्या, आजीच्या, साच्यात, गाडीच्या.
सला त जोडून स्तचे शब्द वाचन मी करणार आहे. उच्चार मुलांना व्यवस्थित समजावे यासाठी. अस्त, पुस्तक, मस्तक, फस्त, हस्त, मस्त, दस्त, शिस्त, दोस्त, जास्त, स्तर, मास्तर, अस्तर, वास्तव, वस्तरा, रस्ता, उस्ताद, वस्तू, 35. ला ला जोडून ला चे शब्द वाचूयात. वाच ऋत्वी.
ला, सल्ला, पल्ला, गल्ला, खल्ला, हल्ला, छल्ला, बिल्ला, किल्ला, ढिल्ला, शिल्लक, चिल्लर, पिल्लू, टिल्लू, लल्लू, कल्लू, दिल्ली, किल्ली.
हल्ली. हल्ली. तल्लीन.
Very good. अशा पद्धतीने या सर्व जोड वाचन शब्दांचा सराव करा. ह्या आठवड्यापासून आपण जोड शब्द लेखन आणि वाचन सराव चालू केलेला आहे. काही दर 4 दिवसाला मी असे विविध प्रकारचे सर्व जोड शब्द वाचन आणि लेखन याचे व्हिडिओ अपलोड करणार आहे. लवकरच माझी ही मराठी भाषा अभ्यास पुस्तिका येत आहे. माझ्या वैयक्तिक कारणांमुळे हे पुस्तक प्रिंट करायला द्यायला थोडासा उशीर झालेला आहे, परंतु लवकरच म्हणजे या 15 दिवसात हे बघा, मी पुस्तकाची क्वालिटी तुम्हाला दाखवेल. या पुस्तकामध्ये QR code स्कॅनरसहित अशा विविध प्रकारे चित्र, अक्षरं, शब्द, स्वाध्याय बऱ्याच प्रकारे दिलेला आहे. फक्त प्रिंटिंगला द्यायचं राहिलं आहे. माझं वैयक्तिक फार महत्त्वाचं काम होतं, कारण होतं, त्यामुळे मला पुस्तक प्रिंट करायला नाही जमलेलं आहे. आता मी देणार आहे ह्या आठवड्यात पुस्तक प्रिंटिंगला आणि लवकरच ते पुस्तक तुमच्यापर्यंत पोहोचेल. एक झलक म्हणून मी तुम्हाला हे पुस्तक दाखवलेलं आहे. आणि यामध्ये सांगायचा मुद्दा काय आहे मेन, की याच्यामध्ये जवळजवळ 1 ते 1,500च्या आसपास असे विविध जोडशब्द दिलेले आहेत. हे जोडशब्द सराव देखील अगदी दुसरी तिसरीच्या मुलांना देखील या सर्व जोडशब्दांचा उपयोग होणार आहे. 15 दिवसात तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल. मी उद्या प्रिंटिंगला देते हे पुस्तक. करेक्शन ज्या राहिल्या होत्या बघा, अशा वेगवेगळ्या करेक्शन होत्या. ह्या करेक्शनला बराचसा वेळ गेलेला आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ गेलता. आणि त्यानंतर एक महिनाभर तर फार वैयक्तिक कारण होतं माझं, मी थोडी डिस्टर्ब होते, त्यामुळे मला काही जमलेलं नाही पुस्तक प्रिंट करायला द्यायला. परंतु आता हे सर्व पुस्तक तयार आहे, फक्त आता पुस्तक प्रिंटच करायला द्यायचं राहिलेलं आहे. अतिशय क्वालिटीचं पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. आणि आजपासून आता आपण असे विविध जोड शब्द लेखन वाचनाचा सराव देखील करणार आहोत. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.